नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथील कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 28 जानेवारी 2026 मध्ये अमरावतीमध्ये 95ची आवक, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत दर 8100, सर्वसाधारण दर 8000 रुपये. तसेच सावनेरमध्ये 3000ची आवक, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत दर 7950, सर्वसाधारण दर 7925 रुपये. तसेच सेलूमध्ये 2342ची आवक, कमीत कमी दर 7460, जास्तीत दर 8325, सर्वसाधारण 8200 रुपये. तसेच अकोल्यामध्ये लोकल कापूस 27ची आवक, कमीत कमी दर 7789, जास्तीत दर 8010, सर्वसाधारण दर 7899. तसेच उमरेडमध्ये लोकल कापूस 885ची आवक, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत दर 8130, सर्वसाधारण 8060 रुपये. तसेच कोरपणामध्ये लोकल कापूस 735ची आवक, कमीत कमी 7500 रुपये, जास्तीत दर 7925, सर्वसाधारण दर 7700 रुपये. तसेच सिंधी सेलूमध्ये लांब स्टेबलमध्ये 2250ची आवक, कमीत कमी दर 8110, जास्तीत दर 8300, सर्वसाधारण 8250 रुपये. तसेच हिमायतनगरमध्ये मध्यम स्टेबलमध्ये 31ची आवक, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत दर 7700, सर्वसाधारण 7600 रुपये. हे होते 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.